नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूबाबत नवं तथ्य समोर आलंय. परभणीतल्या दंगलीच्या नंतर झालेल्या पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशन अर्थात धरपकडीमध्ये सोमनाथ पकडला गेला. त्यानंतर तो कोठडीत असताना त्याचा मृत्यू झाला. हा मृत्यू केवळ आणि केवळ सर्वसामान्य किंवा नैसर्गिक मृत्यू नसून पोलीस अत्याचारामुळे झालेली हत्या आहे असे आरोप तेव्हापासून होत आहेत. या आरोपांना बळ देणारे न्यायालयीन निरीक्षण आता नोंदवलं गेलंय. त्यामुळे सोमनाथला न्याय देण्याची मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे. विशेष म्हणजे सोमनाथच्या बाबत आत्तापर्यंत विविध प्रकारची विधानं होत राहिली आणि तिथंच अनेक प्रश्न जन्माला येत राहिले. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या बाबत मारहाणीत झालेला मृत्यू असं निरीक्षण समोर आलं असताय, मात्र हे संकेत आजचे नाहीत. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय देण्याची मागणी जोर धरली जात असतानाच भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांच्याकडून एक वक्तव्य झालं आणि तेव्हा चित्र बऱ्यापैकी स्पष्ट झालं होतं, पण त्यामागचं राजकारण सुद्धा तेव्हाच अधोरेखित झालं होतं.
होईल. फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपरही 156(3) चा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता, परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो.
सूर्यवंशी कुटुंबानं पोलिसांना मोठ्या मनानं माफ करावं हे वक्तव्य धस यांच्याकडून झालं. धस यांच्या वक्तव्यामुळे गदारोळ सुरू झालाय तो अजूनही शमलेला नाही.
त्यांना कोठडीत बंद करून मारला त्या सोमनाथला. त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते, तिला खायला प्यायला काहीही नाही, तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभं राहिलं नाही. मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल.
आम्ही अपुरे पडतो, आम्ही कमी पडतो ते मान्य करतो मी, पण अशा जर हत्या गोरगरिबांच्या, दलितांच्या, मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान काय कामाचं?
परभणीच्या पोलीस कोठडीमध्ये सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली आहे, वारंवार आम्ही तेच सांगतो आहोत ना, पोलिसांच्या मारहाणीत जर त्याची हत्या झाली असेल तर त्याला गृह खातं जबाबदार आहे. गृह खातं जबाबदार असतील तर गृहमंत्री जबाबदार आहे. आणि गृहमंत्री आमचे वारंवार हे असं घडलंच नाही, असं घडलंच नाही हे सांगतायत, म्हणजे ते खोटं बोलतायत आणि पोलिसांनी त्यांना खोटी माहिती दिलेली आहे. मग याच्यावरती आता कारवाई कोणावरती करायची आहे? स्वतः गृहमंत्री प्रायश्चित घेणार आहेत का?
तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो, पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. त्याच्याचबरोबर आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलीस कस्टडीमध्ये झाल्याच्या अनेक दिवसांपासून आपण मीडियावर बातम्या ऐकतोय, आपण लोकांच्या पण भावना ऐकतोय आणि काल ज्या पद्धतीनं तो रिपोर्ट समोर आला की पोलीस मारहाणीतच त्यांचा मृत्यू झाला, याचं गांभीर्य ओळखून राज्याचे मुख्यमंत्री त्यावर कडक ॲक्शन घेतील याबद्दल कोणाच्या मनात दुमत नाही. आज सर्वच पोलिसांना ते मोजमाप लावता येणार नाही. जसं खाकी वर्दीवर हात उगारणं हा कायद्यानं गुन्हा आहे, तसं खाकी वर्दीने सुद्धा कोणावर हात उगारून त्याला जीव घेणं हाही तितकाच मोठा गुन्हा आहे. त्यामुळे मुठभर पोलिसांनी तसं केलं म्हणजे सर्वच पोलीस दोषी आहेत असं म्हणता येणार नाही, पण जे कोणी दोषी असतील त्यावर सरकार कारवाई करणार.
सरकार कारवाईचं आश्वासन तेव्हापासून देत आहे जेव्हापासून तशी घटना घडली आहे. पण घटना घडल्याच्या दिवसापासून जो संताप आंबेडकरी जनतेनं व्यक्त केलाय तो अद्यापही शमलेला नाही. आपल्यासमोर आम्ही काही जुनी दृश्य आणतो आहोत. ही जुनी दृश्य परभणी घटनेच्या विरोधामध्ये राज्यभर झालेल्या आंदोलनाची आहेत. सोमनाथच्या मृत्यूनंतर परभणीतल्या दंगलीच्या आणि पोलिसी अत्याचाराच्या विरोधामध्ये राज्यभर आंदोलन झालं. आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली. रस्त्यावर उतरत या आंबेडकरी जनतेनं प्रशासनाचा निषेध केला. राज्यात विविध ठिकाणी संतप्त मोर्चे निघाले. सोमनाथचा पोलीस कोठडीत झालेल्या मारहाणीतच मृत्यू झालाय, त्याचा न्याय कुटुंबाला मिळायलाच पाहिजे असं या आंदोलनामध्ये सातत्यानं सांगितलं गेलं.
यानंतर आता जेव्हा न्यायालयीन निरीक्षण समोर आलंय, अहवाल समोर आलाय, ते पाहता गावात अद्यापही परिस्थितीतला तणाव कायम आहे.
न्यायदंड अधिकाऱ्याच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने नाही तर पोलिसांनी मारहाण केल्यामुळे झाला असल्याचा ठपका या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मानवाधिकार आयोगाकडे 451 पानी अहवाल पाठवल्यानंतर यामध्ये मानवाधिकार आयोगाने पोलिसांना कारणे दाखवा नोटीसही या ठिकाणी बजावण्यात आलेली आहे. परभणीमध्ये बहुचर्चित असलेल्या या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलेलं आहे. जर आपण पाहिलं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू नसून पोलिसांच्या वतीने मारहाण करण्यात आल्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याचं परिवाराच्या वतीने तसेच आंबेडकर समाजाच्या वतीने वारंवार सांगण्यात आलं होतं.
दलित संघटनांनी डिसेंबरमध्ये झालेल्या या घटनेच्या संदर्भात आपली वेदना व्यक्त केली होती. राज्यघटनेच्या प्रतीची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये आंदोलन झालं होतं आणि त्यावेळेला जाळपोळ झाली, तोडफोडही झाली. पोलिसांनी यानंतर अनेकांना अटक केली, त्यात सोमनाथचाही समावेश होता. या स्थितीत जो अहवाल त्याच्या मृत्यूच्या चौकशीसाठी समोर आलाय त्यात काय म्हटलं गेलंय ते पहा. सोमनाथच्या मृत्यूच्या बाबत थेट नोंदवला गेलेला पहिला निष्कर्ष आहे की हा मृत्यू पोलीस मारहाणीमध्ये झालेला आहे. न्यायदंडाधिकाऱ्यांनी तसं अहवालात म्हटलेलं आहे आणि याच्या मृत्यूला पोलीसच जबाबदार आहेत असं सुद्धा थेट म्हटलं गेलंय. नवा मोंढा पोलीस ठाण्यात सूर्यवंशीला मारहाण झाली हे निरीक्षणही अहवालात समोर येतं. गोपनीय अहवाल मानवाधिकार आयोगाच्या समोर सादर करण्यात आला आहे. आयोगाकडून गंभीर दखल या प्रकरणाची घेण्यात आली आणि आता पोलिसांना उत्तर द्यावं लागेल.
आज न्यायदंडाधिकारी यांच्या अहवालामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे आणि त्यांनी तसा अहवालही दिलेला आहे की पोलिसाच्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे. जेव्हा पोलिसाकडं आपण एक न्यायाच्या बाजूने पाहत असताना जर असे मृत्यू कोठडीमध्ये होत असतील तर पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आपण त्यांच्याकडं कुठल्या आशेने पाहायचं हा प्रश्न जनतेना पडलेला दिसत आहे, येत आहे.
दरम्यान या अहवालामुळे कोणते अधिकारी अडचणीत आले आहेत ते लक्षात घ्या. अहवालाच्यामुळे अशोक घोरबांड हे पोलीस निरीक्षक, कार्तिकेश्वर तुर्चर हा फौजदार सध्या अडचणीत आलेला आहे. त्याच्याच बरोबर सतीश दैठणकर पोलीस अंमलदार, पोलीस कर्मचारी म्हणजे पोलीस शिपाई असलेले राजेश जटाळ तसंच मोहित पठाण हे सुद्धा अडचणीत आलेले आहेत. यांच्या विरोधामध्ये भविष्यात कारवाई चालेल आणि त्यात या पोलीस अधिकाऱ्यांना आपलं निर्दोषत्व सिद्ध करावं लागेल. सतीश दैठणकर, राजेश जटाळ, मोहित पठाण यांच्याबरोबरच या आधीच्या दोन अधिकाऱ्यांची नावं सुद्धा आम्ही पटकन आपल्या समोर आणतो आहोत. यात अशोक घोरबांड आणि कार्तिकेश्वर तुरचर अशी ही दोन नावं आहेत. दरम्यान सूर्यवंशी प्रकरणामध्ये दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी सूर्यवंशी कुटुंबानं सरकारकडे केली आहे. मोठं मन करा, मोठ्या मनानं पोलिसांना माफ करा अशी अपेक्षा जरी या कुटुंबाकडून व्यक्त केली जात असली तरी कुटुंबाला न्याय हवाय. त्यांनी आपल्या घरातला एक सदस्य गमावलाय आणि या सदस्याच्या मृत्यूला प्रशासनातला हलगर्जीपणा कारणीभूत आहे. त्यामुळे कुटुंब काही दोषींना माफ करण्याच्या मानसिकतेत दिसत नाही.
माझ्या लेकराला ह्या पोलिसांनी मारहाण करून माझ्या लेकराचं खून केले, तरी पण एवढं खून झालेलं होतं, त्यांना माहिती होतं, एवढी माहिती असून पण त्यांनी दखल घेतली नाही. त्याच्यावरती दाबण्याचा प्रयत्न करीत होते हे पोलीस लोकांनी. आता हे समोर घटना आलेला आहे. आता सरकारला माझी विनंती आहे, आता तर दखल लवकरात लवकर घ्या, त्यांच्यावरती कारवाई करा, मनुष्यवधाचा गुन्हा करण्यात यावा त्यांच्यावरती, दोषी असणाऱ्यावरती.
या प्रकरणामध्ये राज्य सरकार असा सातत्यानं दावा करतंय की कुटुंबाला न्याय मिळेल. आपल्याला या संपूर्ण चर्चेमध्ये जाता जाता आठवण करून द्यावी लागेल की परभणीत नक्की घडलं काय होतं आणि परभणीत जे घडलं त्याचा घटनाक्रम आपल्याला यासाठी लक्षात यायला हवा, कारण त्यानंतर आपल्याला या घटनेतल्या अनेक छोट्या छोट्या बाबी ज्या उघडपणे डोळ्यासमोर येत नाहीत त्या अगदी चटकन लक्षात येऊ शकतात.
परभणीमध्ये 10 डिसेंबर रोजी घटना घडली. या घटनेमध्ये व्यक्ती मनोरुग्ण होता हे तपासात समोर आलं. मनोरुग्ण व्यक्तीला तात्काळ घटनास्थळीच प्रत्यक्षदर्शींनी ताब्यात घेतलं. पोलिसांनी तात्काळ संबंधिताला अटक सुद्धा केली. घटनेच्या विरोधामध्ये 11 डिसेंबरला बंद पुकारण्यात आला. बंद दरम्यान परभणीमध्ये दगडफेक झाली आणि हिंसाचार घडला. हिंसाचार रोखण्याच्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला आणि पोलिसी कारवाईच्या निमित्तानं स्थानिक प्रशासनाच्याकडून जमावबंदी लागू करण्यात आली. हिंसाचार करणाऱ्यांवर धडक कारवाई करण्यात आली. यात पोलिसांनी अर्थात परभणी पोलिसांनी जवळपास 50 जणांना ताब्यात घेतलं. पोलीस जाणीवपूर्वक कारवाई करतायत अशी तक्रार आंदोलक तेव्हा करत होते. मात्र मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की हिंसा करताना जे दिसले आहेत त्यांच्यावरच कारवाई होते आहे.
सर्वप्रथम ज्या व्यक्तीने बघितलं तो ॲटोरिक्षा चालक होता राजू कांबळे नावाचा. तर त्याने जेव्हा एक बाईट त्याचा ऐकला, त्या बाईटमध्ये तो असं म्हणतोय की त्या व्यक्तीला मी विचारलं त्या आरोपीला की हे तू का करतोय, तर त्यावेळी तो आरोपी त्याला सांगतोय की मला आमदार खासदारांनी हे फोडायला सांगितलंय. तर त्यामुळे ह्या स्टेटमेंटची जरा चौकशी झाली पाहिजे, कारण की त्या ठिकाणचे आमदार खासदार हे उबाठा गटाचे आमदार आहेत, त्यानंतर संजय जाधव उबाठा गटाचे खासदार आहेत, त्यानंतर फौजिया खान या Sharad Pawar गटाच्या राज्यसभेच्या खासदार आहेत. पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील, त्यात जे कोणी अधिकारी, पोलीस अधिकारी सुद्धा दोषी असतील तर त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि कुठेही महाराष्ट्रामध्ये या घटनेचा उद्रेक होऊ नये आणि महाराष्ट्र अस्थिर होऊ नये, अशांत होऊ नये, आणखीन त्यातनं कुठेही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये, ही खरं तर सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे या घटनेचं राजकारण कुणीही करू नये, संवेदनशीलपणे या घटनेकडे बघावं.
विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.